नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेची 15वी प्रशासकीय महासभा आज पायगुडे सभागृहात उत्साहात संपन्न झाली. आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत शहर विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सहाय्यक आयुक्त शोभा बाविस्कर, सचिव मनोज वाघ, कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे, कार्यकारी अभियंता वर्षा घोगरी, नगररचनाकार महेंद्र परदेशी, सहाय्यक अभियंता चंद्रकांत उगले, प्रकाश चव्हाण, प्रकाश सोनवणे, पाणी व लाईट विभागाचे अभियंता NG Bagul यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
महानगरपालिकेची 15वी प्रशासकीय महासभा होती. आज महत्त्वाचे 5-6 विषयांसाठी सभा घेण्यात आली. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की 2018मध्ये आपल्या शहराची हद्दवाढ झाली. 2022पासून या हद्दवाढीच्या विकास आराखड्यावर आपण काम करतो, प्रारूप विकास आराखड्यावर. तर आज आपण त्या प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध करण्यासाठी आपल्याला तो जी याची टीम आहे नगररचना विभागाची, त्यांनी हा प्रारूप विकास आराखडा आज आपल्याला महापालिकेला हँडओव्हर केला आणि आज त्यांना मुदतवाढ देण्याचा आणि हा विकास आराखडा प्रसिद्ध करण्याचा ठराव आपण आजच्या महासभेमध्ये केला. निश्चितच पुढच्या 20 वर्षाची रूपरेषा विकासाची या हद्दवाढ भागाची ठरण्याला या विकास आराखड्यामध्ये मुळे मदत होईल. हा आपण आता प्रसिद्ध करतो आहोत, गॅझेट पब्लिकेशन होईल याचं आणि पुढचा एक महिनाभर आपल्या महापालिकेच्या महापालिकेमध्ये हा नकाशा सगळ्यांना बघायला मिळेल, आरक्षणाचे डिटेल बघायला मिळतील. या सगळ्यांच्या ऑब्जेक्शन सजेशनचा अंतर्भाव करून आपण त्यानंतर पुढची कारवाई याच्यामध्ये करणार आहोत. तर शहराच्या विकासाचं पुढचं पाऊल या प्रोसिजरला म्हणता येईल. तर ही एक मोठी गोष्ट आज आपण या महासभेमध्ये याला मंजुरी देऊन पुढे एक्सेलरेट केलेली आहे. त्यानंतर काही ओपन स्पेसमध्ये मेडिटेशन सेंटर वगैरे स्थापन करण्याच्या संदर्भामध्ये आणि वाडी भोकर रोड आणि नकाणे रोडवर स्वखर्चातून चौक सुशोभीकरणाच्या याला आपण आज मान्यता दिलेली आहे. सोबत सोबत अहिल्यादेवींचा जो आपला टॉवर गार्डनमधला पुतळा आहे त्याच्या याच्यासाठी आपण ठराव पूर्वी केला होता, पण ती 1 वर्षाची मुदत संपल्यामुळं आता पुन्हा तो ठराव नव्याने केलेला आहे आपण. आपल्याला माहिती आहे की याचं काम आपलं मलनिस्सारण योजनेचं काम आपलं टप्पा 2 मध्ये चालू आहे अमृतमध्ये. तर याच्यामध्ये जे काही टेक्निकली आता काम करताना जे काही चेंजेस होणार आहेत किंवा जे काही आपल्याला जागेवर काम करताना अडचणी आल्यावर आपल्याला जे बदल करणार आहेत, या सगळ्या बदलांना मान्यता आपण स्टेट लेवल टेक्निकल सँक्शन कमिटी असते आपली, त्या कमिटी पुढे घेतो. त्या SLTC पुढं प्रस्ताव पाठवण्यासाठी आपण हे करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती की नदीमध्ये डायरेक्टली नाले जाऊन खूप मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं. तर मोती नाल्यावर, सुशी नाल्यावर आपल्या इंटेक वेल असणार आहेत, पण कुमारनगरच्या वर जो एक नाला आपल्या नदीमध्ये येऊन मिसळतो तो अनट्रीटेड त्याचं ते गटारीचं किंवा याचं पाणी येतं, तर तिथं पण एक इंटेक वेल आणि तिथून ते पाणी याला आणून ट्रंकमेनमध्ये आणण्यासाठीचं पण आपण प्रस्तावित याच.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.